हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? नुकतीच दिवाळी पार पडलेली आहे सगळ्यांची. तसंही अजून तुळशीचं लग्न आणि भाऊबीज तर बाकीच आहे. अजून नवीन नवीन साड्या येणारच आहेत सर्वांच्या. तर माझं वर्षभराचं साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हल्ली ड्रेसच घालतोय आपण, त्यामुळे साड्यांचं बऱ्यापैकी आपलं काढणं होत नाही आणि घेण्याची हौस पण कमी होत नाही. सो मी तुम्हाला माझं साड्याचं कलेक्शन दाखवते. तर नक्की सांगा मला साड्या कशा वाटतात तुम्हाला, तुम्हाला कुठली साडी आवडली ते पण सांगा. आणि हो, मला ह्या साड्यांची सगळ्या साड्यांचं नाव मला माहिती नाही आहे, बऱ्यापैकी साड्यांची नावं माहिती नाही आहेत मला. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला कुठली साडी आवडली आणि त्या साडीचं नाव काय आहे. ओके, कोणीतरी आपल्याला देतं किंवा आपण आवडली म्हणून जस्ट घेतो. पैठणी, कांजीवरम किंवा नारायणपेठ ह्या साड्या आपल्या नेहमीच्या माहितीतल्या आहेत, पण जस्ट आवडली आणि घेतली ह्या गोष्टी आपल्या ह्या साड्यांची नावं आपल्याला बऱ्यापैकी माहिती नसतात. सो मी आता ते तुम्हाला दाखवते आहे. तर पहिली साडी आहे माझी. सो पहिली साडी आहे ही, ठीक आहे. ह्याला असे येल्लो कलरचे, मस्टर्ड येल्लो कलरचे काठ आहेत. खूप सुंदर असे काठ आहेत, छान आहेत. तर ही एक साडी आहे, बघू शकता तुम्ही. हा पदर आहे साडीचा, पूर्ण पदर आहे. सो आता माहेरी जायचं आहे, त्यामुळे सगळ्या साड्या मी काढलेल्या आहेत ब्लाऊजसाठी आणि पिको फॉलसाठी. ही साडी ती आहे, मस्टर्ड येलो कलरचा काठ आहे आणि बिस्किट कलर किंवा क्रीम कलर आपण म्हणू शकतो, ऑफ व्हाईट पण म्हणू शकतो, तशी ही साडी आहे. सो कसं वाटते तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचं सूत जे आहे ना कॉटनमध्ये नाही आहे, जरासं टिश्यूसारखं कडक सूत आहे ह्याचं, ठीक आहे. तर ही आहे पहिली साडी, अशा पद्धतीची ही साडी आहे. सो ही झाली एक नंबरची साडी. ही आहे 2 नंबरची साडी.
त्याचा पदर कुठे? ही साडी आहे पूर्ण कॉटनची साडी आहे ही, म्हणजे प्युअर कॉटन नाही आहे पण कॉटन सारखीच आहे. अंगालाही चिकटून बसेल पूर्णपणे. त्याला पदर नाही ऑलरेडी, एवढंसंच काठ आहे. अशा पद्धतीने ही साडी आपण वेअर केल्यानंतर छान दिसेल. ह्याचा ब्लाऊज मॅचिंगचा आणि साडी खूप सुंदर दिसेल, सुरेख दिसेल. ओके, तर अशी ही साडी आहे. जरीचा काठ आहे, याचा सिल्वर, पूर्ण गोल्डन पण नाही आहे आणि सिल्वर पण नाही आहे, असा ह्याचा काठ आहे. तर ह्याला पदर नाही आहे, पदराच्या फक्त त्या दोन रेषा आहेत, जास्त पदर नाही आहे ह्याला. ही 2 नंबरची साडी झालेली आहे आणि थर्ड नंबरची साडी आहे. ही डेली वेअरची साडी आहे आणि मला खूप आवडलेली आहे. ब्लॅक आणि व्हाईट सगळ्यांनाच आवडतं कॉम्बिनेशन नेहमीच. लेबल सुद्धा काढायचं आहे अजून, ते तुमच्या समोरच काढलेलं आहे. हा ह्याचा पदर आहे आणि पूर्ण साडी अशीच प्रिंटेड आहे आणि ही पण वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल. सो अशा पद्धतीने ही साडी दिसेल, खूप छान दिसेल. ठीक आहे, ह्याचा ब्लाऊज पीस पण आहे. ह्याचा ब्लाऊज पीस आहे पूर्ण ब्लॅक कलरचा. ठीक आहे, ही डेली वेअरची साडी आहे प्रिंटेड. आणि ह्यातल्या बऱ्याच साड्या मला गिफ्टेड आलेल्या आहेत, त्यामुळे त्या साड्यांच्या मला किमती माहिती नाही आहेत. अजून एक साडी आहे, सेम कलरमध्ये आहे. हा याचा पदर आहे अशा पद्धतीचा. ही पूर्ण साडी प्लेनमध्येच आहे. ही पण कॉटन साडी आहे पूर्णपणे, फक्त मगाचं जे कॉटन होतं ते जरासं कडक होतं आणि हे थोडंसं मऊ आहे.
तर ह्या साड्या पण खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. सो आपण जरासं ब्लाऊज मॅचिंगचा थोडी ज्वेलरी वेअर केली की खूप सुंदर दिसून जातील सगळ्याच साड्या. ठीक आहे, ही आहे 4 नंबरची साडी. अजून 3 साड्या दाखवायच्या राहिल्यात तुम्हाला. लास्टवाली साडी आहे ती खूप सुंदर आहे. ही साडी जी आहे बघू शकता तुम्ही, मिस्टरांनी घेतलेली साडी आहे मला दिवाळीसाठी, खास पाडव्यासाठी. अशा पद्धतीची ही साडी आहे. सुंदर असा पदर, फक्त बॉर्डरचा पदर आहे, भरलेला पदर नाही आहे, फक्त बॉर्डर आहे. ही पूर्ण चिवट विण आहे, ह्याच्यावर बघू शकता तुम्ही, पूर्ण हे दोरा वर्क आहे. ठीक आहे, खूप वर्षांनी मिस्टरांनी साडी घेतली स्वतःहून, मला नाही घेतलेली आहे. तर ही आहे 5 नंबरची साडी. आणि अजूनही आहेत साड्या. आणि ही एक साडी आहे जी तुम्ही फोटोमध्ये पाहिलेली आहे. आमच्या दोघांचे फोटो टाकलेत बघा मी रीलमध्ये, त्याच्यात ही साडी वेअर केलेली आहे मी फोटोजमध्ये. तर ही पण साडी आहे, टेम्पल बुट्टा आहे. टेम्पल म्हणजे बॉर्डर टेम्पलची आहे, पण त्यांनी बॉर्डर टेम्पलची विणून नाही दिलेली, इकडे मध्ये विणलं आहे आणि टेम्पलमध्ये खालची बॉर्डर प्लेन ठेवलेली आहे, जेणेकरून प्लेन टेम्पल डिझाईन झालेली आहे. खूप छान वाईन कलर आहे, जांभळट आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा, खूप खूप सुंदर साडी आहे, सासऱ्यांनी घेतलेली आहे ही पण मला. बघू शकता, ह्याचं स्ट्रक्चर पण खूप छान आहे, सुंदर आहे एकदम छान. तुम्हाला कुठली साडी आवडली नक्कीच सांगा. जी लास्टवाली साडी मी तुम्हाला मगाशी म्हटलं ती, सो हीच आहे ती साडी, भागलपुरी सिल्क साडी नाव आहे हिचं.
आणि हा ब्लाऊज पीस आहे अशा पद्धतीचा. सिंगल बॉर्डर येईल, ती फक्त हातांनाच येईल. सो चला, खूप सुंदर साडी आहे. ह्या मोराच्या बुट्ट्या आहेत, एक गोल्डन मोर आहे आणि फेंट गोल्डन मोर आहे. सो सगळ्या साड्या खूपच छान आहेत. सो कोणती साडी तुम्हाला आवडली नक्कीच सांगा, कमेंटमध्ये सांगा. कोणत्या साड्यांची कोणती सूत आहेत हे पण मला ठाऊक नाही आहे. सो आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच सांगा, कमेंटमध्ये रिप्लाय द्या प्लीज मला. आणि तुम्हाला माझ्या रील्स केले किंवा व्हिडिओज आवडत आहेत का हे पण नक्कीच सांगा. सो चला ठीक आहे, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी. दिवाळीचा फराळ झाला आहे सगळ्यांचा, सो तब्येतीची काळजी घ्या. आता थंडीचे दिवस सुरू होतील, सो स्किनची सुद्धा काळजी घ्या. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.